हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे हरतालिका, म्हणून तुम्हा सगळ्यांना हरतालिकेचे खूप खूप शुभेच्छा. आज मी सकाळीच उठली, केस वगैरे स्वच्छ धुतले. आता मी हरतालिकेची पूजा मांडून घेते आणि मी आज तुम्हाला डेको गणपतीचं डेकोरेशन पण करणार आहे, ते पण दाखवेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साईडने बांधून द्यावं लागेल.
जाऊ नको.
आणि दोन तीन चिमट्या आहे खाली, ते घेऊन यावे लागतील. हलणार तर नाही ना पण हे?
नाही, मी त्याला सगळ्या त्या पॅक पट्ट्यानं बांधतो ना, ते मागचं बांधणंच पडेल ते, नाही तर मग आग गणपती पाडून टाकेन मी. तारानं किंवा कशानं पॅक करतो ना. हा बघा.
पूजा मांडून घेऊ. रिदान थांबा बेटा, हे लागून जाईल तुला. सर्वात अगोदर मी आता शिवलिंग मांडून घेते. हे बेलाचं पान आधी मी ह्या ताटात ठेवून घेते, त्याच्यावर आपण शिवलिंग काढणार आहोत. आले. आता पूजेची मांडणी करून झाली आहे. हे बघा, इकडे पूजेचं ताट रेडी आहे. हे आहे पूजेला चढवायचे फळं आणि याला पत्री म्हणतात. म्हणजे पाच ते सात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पानं आहेत. ह्या सनकाड्या आहेत, म्हणजे कापसाची काडी आणि त्याला कापूस गुंडाळून ते पेटवला जातो. त्यानंतर मी इकडे चौरंगावर एक विडा ठेवलाय, त्यावर आपण गणपतीचा अभिषेक करून ठेवून घेऊ. आणि हे वाळूचं शिवलिंग, ही आहे माता पार्वती आणि तिची सखी. अशा प्रकारे पूजा रेडी आहे. आता आम्ही पूजा करून घेतो.
सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जयति सिंदूरवदनो देवो यत्पाद पंकज स्मरण वासरमणि दिवसा राशिनाशे विघ्ननाम सुमुखच कंदाच कपलक गणकाला हर्तासी त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वाम अववक्तारम अवश्रोतारम अवदातार.
तो आज मुद्दाम झोपणार नाहीये. आता जस्ट आमची पूजा करून झालीये. आता आम्ही फराळ करून घेतो. फराळ म्हणजे आमच्याकडे फक्त फलाहार, दूध एवढंच घेतात. काही ठिकाणी साबुदाणा चालतो, पण आम्ही काही खात नाही, आमच्याकडे आधीपासून खात नाही. म्हणून आता आम्ही फ्रुट्स खाऊन घेतो आणि त्यानंतर मला गणपतीचं डेकोरेशन पण करायचंय.
याच्यात साखर का टाकली एवढी?
तुझ्या ह्याच्यात तर कमी टाकली, माझ्याकडून टाकली गेली. कोणतं हे कमी वालं वरचं वरचं काढून टाक वाटलेस.
ठीक आहे.
छान लागते की साखरची पण.
हे बघा, आमचं आता फलाहार चालू आहे. फ्रुट्स, हे रबडी, then kalakand आणि दही साखर.
उद्या तू खातो बाबू? Ice cream, ice cream.
त्याला आवडत नाही दही.
नको, तू खेळ करशील.
घ्या ना पप्पा तुम्ही पण.
काय फ्रूट्स देऊ?
आपलं पोटात नाही तर
याचे याचे पण याचे दोन कर ग, म्हणजे हे देऊ.
अरे ऑरेंज पिंकवाला निघाला हा.
स्पून आण जा, स्पून याचा.
दहीमध्ये जे
आता मी थोडंसं डेकोरेशन राहिलंय तेवढं करून घेते. हे काल रात्री केलेलं. त्या काही मी माळा आणल्या डेकोरेशनसाठी, त्या लावून घेते.
व्हाईट छान दिसत.
व्हाईट छान वाटेल. आणि असे गुलाबाची फुलं आणले, ते ते सुरुवातीला लावून घेईन. हे जास्त छान आहे गुलाबाची.
छान वाटते.
असे छान वाटेल.
क्लीन मध्ये अटकावं लागेल तुला. छान वाटेल.
पुढच्या व्हिडिओत तुम्हाला पूर्ण डेकोरेशन पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.